नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग जो होणार आहे तो daily life vlog आहे. तर तुम्हाला दाखवतो मी आज दिवसभरात कुठे जातो, काय करतो ते सगळं दाखवेन. आणि संध्याकाळी होळी पण आहे, म्हणजे आज पहिली होळी आहे, त्याचा पण पूर्ण ब्लॉग तुम्हाला ह्याच ब्लॉगमध्ये भेटेल. तर आता जातोय, तर बघूया. तर कमलेशकडे जातो, कमलेशकडे जरा काम आहे एक, तो जरा कंप्लीट करतो, त्याच्यानंतर मग जातो पुढे दीपराजकडे. संध्याकाळचा काय प्लॅन आहे ते पण तुम्हाला सांगतो मी. तर जातोय, तर बघूया आजचा दिवस कसा जातो. आणि मित्रांनो, हा आता आठ तारखेला, म्हणजे ह्या महिन्याच्या आज तारीख किती आहे, चार. अजून चार दिवसांनी आम्ही काळके देवीच्या खेळीहून बाहेर पडणार आहोत. त्याचे पाच दिवसाचे पाच ब्लॉग तुम्हाला आपल्या चॅनलला भेटेल, Kokani vlogger Omkar. तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि सोबत बेल आयकॉन पण ऑन करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ भेटेल लगेच. मी आता मंदिरात जस्ट पोचलोय आणि कमलेश बिझी दिसतोय. हा बघा, गाडी घ्यायची कमलेश आपल्या आणायची, ती पप्पांची स्टार्टच होत नाही कधी. तर मित्रांनो, कमलेशने सांगितलं म्हणजे पप्पांची गाडी आहे ती बंद पडली आहे, स्टार्ट होत नाही, ती आणायची. ते कामाचं सांगितलं कमलेशला, तो बोलला दुपारनंतर ये. तर आता जातोय दीपराजकडे. हो, दीपराजकडे जातोय. दीपराज बघूया काय हाल आहे दीपराजचं. हे बघा काळकाई मंदिर आपला. दीपराज घरी असले की नाही ते माहिती नाही, बघूया त्याला विचारूया. आता बघू नंतर संध्याकाळी जाऊ नदीवरती, दीपराज येतोय का बघूया, तो पण शूट करतो ब्लॉग. काल पण प्लॅन झाला होता मग जायचा, पण नाही गेलं, मग आज बघूया. बाकी तुम्हाला बॅक साईडचं दाखवतो, पावसाळ्यात कसं होतं आणि आता कसं आहे बघा. हे बघा, पावसाळ्यात पूर्ण हिरवंगार होतं आणि आता सगळं सुकलंय सगळं. हे बघा, मित्र दीपराजच्या घरी आलो होतो, पण दीपराज लॉक आहे, त्या कॉल लावून विचारूया काय म्हणते बघू. आणि हे बघा, हा बरेच दिवसानंतर आपल्या ब्लॉगमध्ये तन्वी दिसेल. हे लपते, दाखव तुम्हाला. हे बघ हे बघ हे बघ हे बघ लपते. हा बघा सोम इथं बसलाय एकदम मस्त की निवांत. काय सांगते सोम आपल्या सबस्क्रायबरला?
काय चांगला आहे, चांगला आहे.
हम्म हे बघा तन्वी तुला तिकडे पळते. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा, पळायची जागा आहे काय?
काय रे? अरे तूच तर सारखं धावतेस कॅमेरा घेऊन.
हे बघा, मला सांगा पळायची काय गरज आहे का?
बस झालं.
तर मित्रांनो तुम्ही बघितला दीपराज तर घरी नाही आहे, तर कॉल लावून विचारतो, जर असेल तिथे तर ठीक आहे, नाही तर मग काय बघू. असं मी सोमला सांगून ठेवलं आहे की दीपराज आता मला कॉल कर. बाकी ऊन खूप लागतोय आता, ऊन वाढलं आहे कोकणात सध्या तरी. आता घरातनं फोन पण आता घरी जातो, जेवतो आणि रिटर्न येतो. बाकी पूनम सुपर हॉटेल तुम्हाला दिसते पूर्ण बंदच पडलं आहे. तर मित्रांनो मी जेवलो आणि आता रील शूट करतोय. बघा सगळे गँग मागे. रील्स तुम्हाला बघायला भेटेल, रील्स तुम्हाला बघायला भेटेल कोकणी सत्या या आय डीवरती आहे बघा. आता रील शूट करतोय आम्ही. तर मित्रांनो आता वरून खालती आलोय, दुसरी रील शूट करतोय.
इकडून इकडून नंबर तीन.
समोर जातोय समोर
सॉरी बोल.
जातोय आता. हे बघा इकडे. मित्रांनो आम्ही आत्ता जस्ट रील शूट कंप्लीट केलंय. हे बघा मागे सगळे बसलेत, रिया, दादा, सृष्टी आहे, बाकी सगळी गँग आली आपली.
मम्मी
हे बघा चिन्मय तिकडे आहे.
अभ्यास करतात पहिल्यांदा.
<laughs> तर बघूया अजून काय होतं आजच्या दिवसात.
नको असं. बरोबर मला तरी. मम्मी झोपली आहे.
आपल्यासोबत कार्तिक पण जॉईन झाला. हा बघा माझ्या लाईव्हला जॉईन झाला होता, तेव्हा त्याला बोलवून घेतली, बोलले ये जाऊया. आता तो पण घरी जातोय आणि मी पण जा दीपराजकडे जातोय. काय बोलतो दीपराज ते बघूया. जर प्लॅन झाला तर मग आत्ताच जाऊ नदीवर. तर जातोय.
चल मग.
हम्म हा हा बघा कार्तिक चाललाय. आता मी जातो, बघूया. कॉल लावलेला, कॉल काही उचलला नाही दीपराजनी. आता जाऊन त्या सेपरेट भेटायला लागेल. पूर्ण पुन्हा सुपर सुनसान पडलाय. हा बघा भूत बांगला वाटतं, भूत बांगला.
सगळेजण घाबरले आहे गँगे बघा. इकडे बघ, इकडे बघ तन्वी, इकडे बघ. बाय बघा कशी तुम्ही. इकडे स्वामीवरती आहे बघा. दीप्ती चेहरा लपवती बघ, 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 बघ. दीप्ती
तुला आवाज
दाखवतो का? हे बघा,
बाई बंद कर ना व्हिडिओ. त्याने व्हिडिओ चालू नाही केला ना.
हे बघा,
बोलते म्हणजे चालू असेल.
व्हिडिओच नाही चालू केली.
काय पण बाई पकवतोस. चल
हे बघा बारकी बाय.
गाला चालू आहे व्हिडिओ निर्लज्ज.
तर मित्रांनो दीपराजच्या घरी गेलो होतो, दीपराज झोपला आहे. त्याला बोललो नदीवर जाऊया काय, तो बोलतोय की नको म्हणून. तर मग जाऊ दे, आजचा प्लॅन can side गेली आणि पूर्ण काळोख आहे रूममध्ये, काही दिसलं नसतं तुम्हाला. म्हणजे असं दिसलं असतं पण ते ग्रेन्स पकडले असते म्हणून मी ते शूट केलं नाही. तर आता जातोय घरी, आता एक रील शूट करायचे, ते रील शूट करतो आणि संध्याकाळी जातो वरती. तर मित्रांनो मी आता जेवलो आहे आणि आता वरती जातोय. लाकडा नाही त्याच्यात ते जाणार. दीपराज वरती पोचलाय पहिलाच. आता कॉल आला तेव्हा विचारला, मला ये वरती, म्हणून आता जातोय वरती. मला दाखवतो पूर्ण कसे काय पद्धत असते ती आमच्या इकडे. या सगळीकडे जवळपास सेमच पद्धत असते, तर ती तुम्हाला दाखवतो. तर जातोय आता. तर मित्रांनो मी आता जस्ट वाडीत पोहोचलोय. तुम्हाला मागे सगळे दिसत असेल, मागे तयारी करतायत ते दीपराज आणि आर्यन आहे, बाकी सगळे येतात सावकाश सावकाश. नाही बघा दीपराज आहे इथं, आर्यन आहे आणि तिकडून येत आहेत. हे बघा मित्रांनो, हे बघा इकडे इकडे सगळेजण आहेत, येतात सावकाश सावकाश इकडे. पुन्हा एकदा बसलाय इकडे दीपराज आहे, इकडे आर्यन, हा इकडे ऋषिकेश. हे बघा बाबा, बाकी सगळी इकडे गँग आहे बघा. हे बघा सावकाश सावकाश सगळेजण जमा होत आहेत. यशवंत काका, आप्पा सगळ्यांचे लाडके. आणि इकडे सगळे महिला मंडळ बसले. हे बघा आम्ही सगळेजण आता जातोय शेवरीचं झाड आणायला. हे बघा खूप जण आहेत, अर्धे मागून येतात, तुम्ही बघितलं आहातच मागाशी. हे बघा हे घेऊन जा.
इकडे वळायला लागेल. हात हात काटे पाड पहिलं. मग अशी इकडे घ्यायला लागेल.
तर मित्रांनो आता ही शेवट तोडतील आणि खालती घेऊन जातील, आणि ते पण मी तुम्हाला दाखवतो. बाकीचे अजून येतात सगळेजण मागून. हे बघा तुम्हाला आवाज येत असेल.
मित्रांनो शेवट तोडून झाले, आता याला खाली घेऊन जाऊ मी सगळेजण. हे बघा, हा अक्षय, शुभम, बाकी सगळे गँग आले इकडे. तर मित्रांनो मी आता खाली जातोय, होळी लावतात तिथे सगळेजण. हे बघा, दोन शेवटीचे लाकूड भेटलेत आपल्याला. तर मित्रांनो अर्धे असं जमले ते बघा इकडे सचिन दादा, बाकी इकडे सगळी गँग वाडीतली आहे बघा. तर मित्रांनो उकरायला सुरुवात झाली बघा. गेल्या वर्षी पण इथेच लावलेले, तुम्हाला दिसत असेल. खड्डा उकरतील आणि मग शेवडी उभी करतील तिथे शेवडीचे झाड. हे बघा बघा मित्रांनो, बघा किती जण जमलेत, खूप जण आले. जाधववाडी आणि फागेवाडीतली खूप माणसं आहेत. हे बघा तुम्हाला दिसत आहेतच किती जण आहेत बघा. हे बघा, हे बघा पूर्ण भारीमध्ये एकदम इकडे पूर्ण क्लिअर करतायत, फिरायला पाहिजे म्हणून. मित्रांनो बघा शेवडीचं झाड उभा केला तुम्हाला दिसतंय. हे बघा एक शेवडीचं झाड उभा करून झालं आहे बघा. ही सगळी धूळ आहे ती इग्नोर करा. हे बघा आता दुसरी ह्या साईडला घेतो. हे बघा बाकी सगळी मंडळी सगळी बघा इकडे. हे बघा, दुसरा पण खड्डा उकरून झाला आहे आणि शेवरीचा झाड पण उभा करून झाला मित्रांनो. हे बघा दगडी टाकतायत म्हणजे जरा मजबूती भेटेल. हे बघा पूर्ण. आणि त्या साईडला एक शेवरीचं झाड आहे. दोन असे झाडं लावून कंप्लीट झालेत. हे बघा तुम्हाला दिसतंय व्यवस्थित सगळं क्लिअरमध्ये. आणि या साईडला कवल लावतात ते पण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा हे सगळीजण आले ते बघा, त्या बाबूदा आणि सगळी वाडीतले पप्पा पण माझ्या मागे आहेत ते बघा. या साईडला पण कवल लावायला सुरुवात झाली मित्रांनो. हे बघा तुम्हाला दिसतंय. हे बघा, हे बघा बघा मित्रांनो, आता हा गवत लावायचा आहे बघा, तुम्हाला दिसतंय. हा. आणि इथं होळीची पूजा करायची तयारी चालू आहे. हे बघा ते रांगोळी काढून झाले, इथे तयारी झाली, तर त्यासाठी तयारी करतायत. ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडच्या होळीची पूजा करतात. हे बघा हे तयारी चालू आहे. तर मित्रांनो आता फाग बोलायला सुरुवात करते. बघा मागे तुम्हाला दिसतंय सगळेजण. नाही बघा आता मित्रांनो आता फाग बोलतोय, तुम्हाला ऐकायला येत असेलच, मी तुम्हाला दाखवून जाऊ अजून परत. हे बघा
इकडं इकडं.
हे बघा तर सगळे फिरते, तुम्हाला आवाज येत असेल मागे, नाही का मागे सगळे काय
यश
M J live gamer gamer पण आहेत आपल्यासाठी. हे बघा.
एमजे स्टार आता ए फॉलो करा. ए याला घे, याला घे.
आज तुला या जाधववाडी फागेवाडी गावातील सर्व बाळगोपाळांनी वेली वाकड्या सजवलेल्या आहे, ते तू मान्य करून घे. आणि आज नऊ दिवस तु- तुला काय कवलकाटे आणतील कुठून, त्यांच्या पाठीवर सादर राहा आणि सर्वांना सुखाची सांभाळ असा अर्ज करतो. अर्जास मान दे. हर हर महादेव.
आमचे गाय शिमग्यात सोनी रे पोत.
तर मित्रांनो तुम्ही बघितलात तर अशीच मजा असते, फक्त ते तुम्हाला कोकणातच बघायला भेटेल, बाकी कुठेच नाही बघायला भेटणार. आता होळी जातील ते पण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा, हे बघा.
तर मित्रांनो, होळी पेटून तुम्ही बघितला आहातच आणि ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. तर मित्रांनो, आता मीटिंगला आम्ही सगळेजण बसतोय. बघा, तुम्हाला दिसतंय सगळेजण आले ते. हे बघा.